बघू बॅट रे.
आउट आहे. ए, असं वरती फेक ना. अरे, एवढं पण वर.
नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. दोन दिवस व्लॉग करता आला नाही, काम होतं काही, त्याच्यामुळं व्लॉग करता आलं नाही. आज आमच्या घरात कवठ्याच्या यमाईला जे गेलो होतो, तुम्ही बघितलं होतं मागच्या व्लॉगमध्ये, तिथून आम्ही कवठ्याच्या यमाईचा टाक आणला होता. तर त्या कवठ्याच्या यमाईची म्हणजे आईची आज अभि आईचा आज अभिषेक आहे. तर त्या अभिषेकाची एक तयारी घरात चालू आहे आणि आता मी चाललो आहे प्राचीला आणायला स्टुडिओवरती. तिला घेऊन आलो का मग अभिषेकाला बसायचं आहे. आता दादून मी आलो आहे स्टुडिओवरती प्राचीला आणि दीदीला घ्यायला. नाच इथं नाचतो का? नाच ना. हा नाच की. तर मग नाही. वरती दाखव छत्रपती शिवाजी महाराज. हे वरती. आता आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात तिथं आम्ही आलोय सरबत प्यायला, हैदराबादी सरबत. हैदराबादी सरबत.
तुला
हे काय करू?
कोणतं येणार आहे माऊ?
हे नाही मला लागते, मला सांग, हे घ्यायचंय अजून पेढ्यांचे घ्यायचंय.
माऊ कोणतं पिणार आहे? ऑरेंज. ऑरेंज. दादू तू
नाही, ऑरेंज नाही.
मग
मला बटरस्कॉच.
वीस रुपये उरले. मला पण काला खट्टा.
सगळ्यात अरे मला द्यायचं.
नको ना.
मला रोज मला रोज दे.
दोन बटरस्कॉच, एक रोज आणि याला हैदराबाद.
काला खट्टा.
याला काला.
वीस रुपये
हम्म.
आता आम्ही इथून निघालेलो आहे घरी जाण्यासाठी. सरबत वगैरे पिऊन झालेलं आहे. आता डायरेक्ट घरी जाणार आहे आणि त्याच्यानंतर करणार आहे अभिषेकाची तयारी आणि अभिषेकाला बसायचं आहे. गुजरातींकडून घेऊ ना पेढे इथून, नितीन शेठ गुजरातींकडून. देवासाठी पेढे घ्यायचे. मागे सर.
सत्तर ग्रॅम खोबरं आहे.
आत्ताच प्राचीला घेऊन घरी आलो स्टुडिओवरून आणि अभिषेकाची तयारी झालेली आहे. तर आता आपण अभिषेक करून घेऊया. जो आम्ही कवठ्याच्या यमाईवरून जो देवीचा टाक आणला होता तो ठेवला होता आम्ही त्रिमूर्ती ज्वेलर्समध्ये, तो अजूनही तिथंच आहे. तर तो सगळ्यात पहिलं तो टाक घेऊन येऊन त्याच्यानंतर त्याची पूजा आणि त्याचा अभिषेक करून तो टाक देवारात ठेवायचा आहे. तर सगळ्यात पहिलं आपण दा जाऊन त्या देवीचा टाक घेऊन येऊ. आता देवाचा टाकसुद्धा आणलेला आहे आणि आता डायरेक्ट अभिषेक.
भवन अरे इकडे तुला गंध लावू. कपिलो गजकर्णकः लंबोदरच विघ्नो विघ्नाशो गणाधिपः धूम्रकेतुनाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि प्रजातव्य विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा. दोन्ही टाकावरती अक्षता व्हा आणि ते दोन्ही टाक तावनामध्ये घ्यायचे. शर्करा मधुसंयुक्तम स्नानार्थं ते प्रयच्छामि. गृहाण परमेश्वर संयुक्त पंचामृत स्नानांतरेण आवाहित दैवे नमो नमः. परत पाणी व्हायचं दोन दोन गोळ्या. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. आचमनीयं समर्पयामि. आवाहित देवताभ्यो नमः. प्रसन्न पूजार्थे दोन्ही टाकांना गंध लावायचं. मामाहि कतीर मधुमणिष्ये मधुजनिष्ये मधुवक्ष्यामि मधुवदिष्यामि मधु नमो रथेभ्यो रथपतिभ्यो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यः नमस्तक्षभ्यो रथकारेभ्यश्च नमो क्षितिमिन्द्रादेवः. ओम कथा ते अग्निशन्तायो ददाशुरनवनशन्त देवाः. हरि पूर्वी पूर्वी प्रेम कृपादयाची सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठी जके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाहे सदना संकटी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरमरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती आशा क्लेशापासून तोडी दुःखापासून तोडी तोडी भवपाशेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या गुरुं वा बुद्ध्यात्मना वा कृत्वा वा करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय इति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधव.
आत्ताच अभिषेकंदे झालेलं आहे आणि खूप छान पद्धतीने अभिषेक झालेला आहे. आणि आज पण सिम्बाला मला व्हिडिओज घेता नाही आलं, कारण की आजही मला टाईम भेटला नाही सिम्बाला व्हिडिओज घ्यायचा. तर हाही व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला हे मला नक्की सांगा आणि असाच सपोर्ट करत राहा. खूप चांगले व्ह्यूज येत आहेत माझ्या चॅनलला आणि सबस्क्रायबर पण वाढायला लागलेत. आधी तीनशेच्या खाली होते, आता जवळजवळ साडेचारशेच्या वरती सबस्क्रायबर गेलेले आहेत. आणि असंच सपोर्ट करत राहा, इतरांना शेअरही करा जेणेकरून माझे अजून सबस्क्रायबर वाढतील. धन्यवाद.